Good morning, hi, hello everyone. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असणार आहात. मी आज आलेले आहे बागेत. तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे. परवा मी तुम्हाला सांग सांगितली होती ना ती जांभूळ, मासाळू जांभूळ. तर बघा, ही ती आमची मासाळू जांभूळ आहे. आणि तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे. हे बघा, दिसलं? हा जांभुळाला आलेला मोहर आहे. आणि हे बघा, हे मणी लागलेले आहेत जांभळाचे. आता काही दिवसातच ह्याची ग्रोथ होऊन मोठी मोठी जांभळं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बस, मला तुम्हाला आज हेच दाखवायचं होतं की निसर्ग हा आपला आपल्या पद्धतीने काम करत असतो. आपण फक्त त्याला फॉलो करायचं आहे. ज्या त्या सीझनला ही फळं निसर्गानंच तयार केलेली आहेत आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे. अजूनही झाडाच्या शेंड्यामध्ये असणार आहे खूप. जेव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे.